नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात आता विकसित होताना दिसत आहे. हवेचं जोड क्षेत्र विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये खास करून पाहायला मिळते. त्यामुळे विदर्भात पाऊस खास करून पूर्व भागांमध्ये वाढलेला आहे. येत्या काही दिवसात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम विदर्भ खास करून नंतर मराठवाडा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसतील. आणि सध्या पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावतीच्या काही भागांमध्ये, पूर्वेकडील भागांमध्ये मुसळधार सरी सक्रिय आहेत. गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय आहे. बाकी राज्यात बऱ्याच प्रमाणात ढगाळ हवामान हे पाहायला मिळते. येत्या 24 तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर बुलढाणा, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच इकडे भंडारा, गोंदिया हलका मध्यम गडगडाटासह पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सोलापूर, सांगलीच्या अतिपूर्वेकडील भाग याही ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये झाला तर थोडासा मध्यम किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. घाट विभागामध्ये मध्यम ते जोरदार, कोकणातही मध्यम सरी पडण्याची शक्यता आहे. मात्र हा जो मधला भाग आहे धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी झालं तर हलके सरी होऊ शकतात, मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या भागामध्ये सध्या नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.